Elgar live आपलं स्वागत आहे. सर, आपलं नाव?
मी संदीप तिडके, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघ, गोंदिया.
सर, आपला उद्या एकवीस तारखेला गोंदियामध्ये तुम्ही भव्य सकल ओबीसी मोर्चा काढणार आहात. त्या संदर्भात अं, म्हणजे आपण कोणत्या कोणत्या तालुक्यातून हा मोर्चा काढणार आहात?
उद्याला एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गोंदिया येथे ओबीसी संघर्ष कृती समितीच्या वतीनं एक सकल ओबीसी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यामागची प्रमुख भूमिका आहे, ज्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनानं मराठा समाजाचं ओबीसीकरण करण्याचं एक धोरण अवलंबिलेलं आहे. एकीकडे म्हणतात की आम्ही कुठल्याही प्रकारे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू देणार नाही आणि एकीकडे हैदराबाद गॅझेटच्या नोंदीवरून त्यांना अवघ्या पंधरा दिवसामध्ये त्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र वाटलं जाते. गावखेड्यामध्ये त्यांनी समित्या तयार केलेल्या आहेत. तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो की सातत्यानं हा ओबीसी समाज हा आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या हा मागासलेला समाज आहे आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजाच्या सकल उत्थानाकरता तीनशे चाळीसवी कलम संविधानामध्ये लिहिलेली आहे. सातत्यानं ओबीसी समाज मागणी करतो आहे की आमची जातनिहाय जनगणना करा, आमची कुठंतरी आमचे डोके तुम्ही तुमच्या पटलावर येऊ द्या आणि आम्हाला संख्येच्या प्रमाणामध्ये आमची भागीदारी, आम्हाला आर्थिक भागीदारी हवी आहे, आम्हाला राजकीय भागीदारी हवी आहे. कुठंतरी या ओबीसी समाजाची ही प्रमुख मागणी सातत्यानं पंच्याहत्तर वर्ष झाली, परंतु अजूनपर्यंत या मागणीला अजूनपर्यंत यश आलेलं नाही. आणि साठ टक्क्यापेक्षा जास्त असणारा ओबीसी समाज असूनसुद्धा आज राष्ट्रीय स्तरावर जर बघितलं तर सत्तावीस टक्के आपल्याला आरक्षण आहे आणि फक्त ओबीसी करता महाराष्ट्रामध्ये एकोणीस टक्के आरक्षण आहे. आणि त्यामध्येही आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या जो सक्षम असणारा मराठा समाज आहे, जर बघितलं तुम्ही तर महाराष्ट्र सभे महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यापासून जर सर्वाधिक आमदार, पन्नास टक्क्यापेक्षा जर जास्त आमदार जर ज्यांनी पदं उपभोगले असतील तर ते मराठा समाजाने उपभोगली आहेत. साखर कारखाने बघा तुम्ही, तुम्ही संस्था बघा, पतसंस्था बघा, तुम्ही अनेक ज्या महामंडळ आहेत, जे मंत्रिमंडळ आहेत, यामध्ये सर्वाधिक भागीदारी ही मराठा समाजाची आहे. मग संख्येनं आम्ही त्यांच्यापेक्षा तीन पटीनं आहोत, तरी पण आम्हाला त्यांच्या तुलनेत भागीदारी आम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये मिळत नाही. आणि अशाही परिस्थितीमध्ये जर मराठा समाजाला जर ओबीसीकरण केलं, त्यांना प्रमाणपत्र वाटलेत, तर ज्या अठरा पगड जातीमध्ये जो गोरगरीब ओबीसी समाज आहे, या समाजाच्या भवितव्याचं काय होणार? कुठंतरी आम्हाला आमची भागीदारी हवी आहे आणि आमच्या भागीदारीचं संरक्षण करण्याकरता आम्ही उद्याला गोंदिया येथे संघर्ष कृती समितीच्या वतीने एक भव्य दिव्य सकल ओबीसी मोर्चाचं नियोजन आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सर्व ओबीसी बांधवांना विनंती करतो आहे की मित्रांनो, आपण स्वातंत्र्यामध्ये आपण जगत आहोत आणि जर आपल्या समाजाचं अस्तित्व तुम्हाला दाखवायचं असेल, आपला समाज हा टिकून राहावा असं जर वाटत असेल तर आपण जातीपातीच्या याच्यामध्ये न राहता मी ओबीसी म्हणून आपण त्या ठिकाणी यावा आणि आपल्या मुलांचं भवितव्य आपण सुरक्षित करावं. नाही तर येणारा काळ तुम्हाला तुम्हा आम्हाला माफ केल्याशिवाय तुम्हा आम्हाला माफ करणार नाही आणि या ओबीसीकरण ओबीसीचं खच्चीकरण केल्याशिवाय हे शासनसुद्धा स्वस्थ बसणार नाही.
सर, आपल्या ओबीसी समाजामध्ये एकोणीसशे पन्नासच्या नंतर आरक्षण भेटलं, ते नव्वदमध्ये भेटलं आहे. त्या संदर्भात आपल्या ग्रामीण भागातील जे ओबीसी लोक आहेत किंवा महाराष्ट्रातले असतील, भारतातले असतील, किती पर्सेंट लोकांना याच्याबद्दल जाणीव असेल असं तुम्हाला वाटतंय?
तुम्हाला माहीत आहे की मंडल आयोगाची निर्मिती झाल्यानंतर त्याच्या अगोदर अनेक आयोग आपल्या देशामध्ये निर्माण झालेत. ते कालेलकर आयोग असतील, नचीपन आयोग असतील, परंतु यांनी ज्या शिफारशी ओबीसी संदर्भात दिल्यात की या समाजाचा मागासलेपण हा दूर व्हावा, सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या हे सक्षम व्हावेत, यासाठी आपण विशेष आयोगाची, विशेष नीती आयोगाची आपण निर्मिती करावी. परंतु कुठल्याही प्रकारे आयोगाच्या शिफारशी त्यांनी स्वीकारलेल्या नाहीत. परंतु खऱ्या अर्थाने एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जे व्ही पी सिंग सन्माननीय या देशाचे पंतप्रधान महोदय यांनी त्या मंडल आयोगाची जी प्रथम शिफारस त्यांनी स्वीकारली आणि नोकऱ्यांमध्ये आपल्याला सत्तावीस टक्के आरक्षण त्यांनी दिलेलं आहे. आज जर बघितलं तर त्या सत्तावीस टक्के आरक्षणाच्या भरोश्यावर आज आपल्या गोरगरीब समाजामधले ओबीसीमधले जे लोक आहेत ते आरक्षणाचा नोकऱ्यामध्ये लागलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थानं जर आपली भागीदारी हवी आहे, ती राजकीय भागीदारी कुठे मिळाली आहे आपल्याला? शासन म्हणते की आम्ही कुठं तर राजकीय आरक्षण आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये आपण जिंकलेलो आहोत, पण हे आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमधले आहे. आपण सरपंच महोदय किंवा ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये आपल्याला आरक्षण लागू आहे, परंतु विधानसभा आणि लोकसभा की ज्यामध्ये खऱ्या अर्थानं कायदे तयार करण्याचं काम केलं जाते, ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं विविध समाजाकरता कल्याणकारी योजना राबवल्या जातात, खऱ्या अर्थानं जर आपलं आरक्षण पाहिजे तर त्या ठिकाणी आरक्षण आपल्याला हवं आहे. मित्रांनो, एवढंच नव्हे तर आपल्याला जे क्लास वन दर्जाचे जे I S अधिकारी आपण बघतो आहे, कलेक्टर किंवा सचिवस्तरीय, त्या ठिकाणी आपल्याला आरक्षण कुठे मिळालेलं आहे? म्हणून आमची भागीदारी आमच्या संख्येच्या प्रमाणामध्ये आम्हाला भागीदारी हवी आहे. आम्हाला संख्येच्या प्रमाणामध्ये सहासष्ट टक्के किंवा साठ टक्केपेक्षा वरती समाज आपला जर या देशामध्ये असेल तर साठ ते पासष्ट टक्के आमचे आमदार हवे आहेत, साठ ते पासष्ट टक्के आमचे खासदार हवे आहेत, साठ ते पासष्ट टक्के आम्हाला आमचे जिल्हाधिकारी हवे हवे आहेत आणि साठ ते पासष्ट टक्के आमचा शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आम्हाला आरक्षण हवं आहे. आम्हाला आमची भागीदारी या देशामध्ये हवी आहे. म्हणून या निमित्तानं मी परत समाजाला आवाहन करू इच्छितो आणि विनंती करतो आहे की खऱ्या अर्थानं जर आपल्याला आपलं आरक्षण सुनिश्चित करायचं असेल, आपल्याला या देशामध्ये जर तुमची भागीदारी तुम्हाला टिकवायची असेल तर उद्याच्या आंदोलनामध्ये आपण प्रकर्षानं बहुसंख्येनं आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावा, ही विनंती मी या निमित्तानं आपणास करतो आहे. धन्यवाद.
तर आपण या ठिकाणी जे जिल्हाध्यक्ष आहे त्यांची मा- माहिती अशी आहे की सर्व ओबीसी समाजाने उद्याच्या मोर्चात जास्तीत जास्त सहभागी व्हावं आणि आपले अधिकार वाचवून ठेवावं असं त्यांचं म्हणणं आहे.